नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे व हरभरा बाजारभाव. पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 मार्च 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल तर मित्रांनो, पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4170 रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन चणा 5300 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील मित्रांनो.